Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
दहेगाव येथे श्री पांडुरंग रुक्मिणी समिती तथा सर्व ग्रामवासी यांचे वतीने श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाची सुरुवात गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 ते शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 पर्यंत श्रीमद भागवताचार्य वाणीभूषण गुरुवर ह.भ.प. श्री रमेशपंतजी आखरे महाराज, आर्वी, जिल्हा वर्धा यांच्या सुमधुर वाणीतून सप्ताह सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. आज दिनांक 23 मार्च 2025 रविवार भागवत सप्ताहाचा चौथा दिवस आहे. भागवत कथेच्या प्रणालीनुसार आज सायंकाळी 6 वाजता कृष्णाचा जन्म दाखवलेला आहे. या सप्ताह सोहळ्याला बाहेर गावातील भाविक भक्त पाहुणे तथा संपूर्ण गावातील महिला व पुरुष भाविक भक्त सहभागी होऊन नृत्य करून आनंद घेत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह वडकी प्रतिनिधी विठ्ठल झाडे.
हा, ती प्रगट होते. या न्यायाप्रमाणे एक दिवस ते छोटे छोटे मुलं उपवनात बसलेले होते आणि देवयानी त्या ठिकाणी आली. तिने त्या मुलांना पाहिलं, अत्यंत सुंदर होते ते मुलं. विचारलं, मुलांनो तुमचं नाव काय रे? मुलांनी सांगितलं. एक म्हणायला लागला माझं नाव अनु. दुसऱ्याला विचारलं तुझं नाव काय रे? तो म्हणायला लागला माझं नाव द्रह्यू. तिसऱ्याला विचारलं तुझं नाव काय रे? तो म्हणायला लागला माझं नाव पुरू. तेव्हा तिने दुसरा प्रश्न विचारला, तुमच्या आईचं नाव काय? आता मात्र मुलं काय खोटं बोलणार? मुलांनी सांगितलं आमच्या आईचं नाव देवयानी. देवयानी म्हटल्याबरोबर हिच्या पायाखालची अशी जमीनच सरकायला लागली असं वाटायला लागलं हिला. म्हटलं माझी दासी इले केव्हा लेकरं झाले नाही, म्हणून मात्र तिचं मन दुःखी झालं. मग तिने तिसरा प्रश्न विचारला, तुमच्या पप्पांचं नाव काय? आता पोरं काय खोटं बोलणार महाराज? मुलांनी सांगितलं आमच्या वडिलाचं नाव आहे महाराज शर्याती ययाती, महाराज ययाती. आणि ययाती हे शब्द ऐकल्याबरोबर मात्र तिला अत्यंत दुःख झालं. म्हटलं माझ्या पतीचं प्रेम माझ्या दासीवर, अरे अरे धिक्कार असो. याच वेळेला भरली ना तिनं आपली बॅग, नाही निघाली वडिलाकडे जाण्याकरता. राजा तिला समजवायला लागला, काय झालं ग, का चालली? तिनं सांगितलं आता मला तुमच्या घरी मी तुमच्या घरी राहणार नाही. तशाही बाया जेव्हा भांडणं होतात ना तेव्हा पहा तुम्ही कशा कशा बोलतात. तर तुमच्या इकडली गोष्ट नाही सांगत बरं, आमच्या इकडली सांगतोय. नाही, त्या म्हणतात मीच होय म्हणून तुमचा संसार केला, दुसरी असती तर तुमच्या घरात टिकली.
हे नेहमीचा डायलॉग आहे, नवीन डायलॉग नाही. असो, ज्या वेळेला ती म्हणायला लागली मी आता तुमच्या घरी राहणार नाही, मी चाललेली आहे, राजा तिला समजवायला लागला. ती काही ऐकायला तयार नाही, थेट आपल्या पित्याकडे आली. ज्या वेळेला पित्याने पाहिलं शुक्राचार्यांनी मुली अवेळी घरी आलेली आहे. त्या काळात मुली मरण पावत होत्या महाराज, पण वडिलाच्या घरी एकंदरीत जात नव्हत्या. फक्त जायच्या केव्हा? दिवाळीला किंवा मात्र आंब्याच्या रसाला. आता तर मात्र सकाळपासूनच सुरू असते. हा बबली काय चाललंय? नाही, हा काय म्हणते तुझी सासू? नाही, इथून सुरू असते. अरे हे घर बिघडून राहिले याच्याचमुळं. नाही, पोरीवर एवढंही प्रेम करू नका की त्यांच्या घरामध्ये एकंदरीत भांडणं होती. नाही, मुलीवर प्रेम जरूर करा, पण मात्र एवढंही एकंदरीत तिच्या संसारात लक्ष देऊ नका की जेणेकरून तिच्या घरचं वातावरण बिघडेल. नाही.